वीज कंपनीच्या विद्युत तारा चोरणारी टोळी व अट्टल घरफोडी करणाऱ्या चोरट्याला अटक करत एलसीबीने कारवाईचा डबल धमाका केला आहे. दोंडाईचा येथील वीज कंपनीचे तारा चोरल्याप्रकरणी शहाद्याच्या तिघांना तर अट्टल घरफोडी करणाऱ्या धुळ्याच्या आरोपीला एलसीबीने बेड्या ठोकत गजाआड केले आहे. वाहनासह दहा लाख तीस हजार सहाशे चाळीस रुपये, ॲल्युमिनियम धातूच्या तारा, केबल व घरफोडीतील शहाऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा असा एकूण दोन्ही कारवाईतील अकरा लाख सोळा हजार सहाशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. आसिफ हनीफ शाह वय एक्केचाळीस राहणार शहादा, गोपाल काशीनाथ ठाकरे वय वीस राहणार शहादा, धनराज भिल राहणार शहादा यांनी त्यांच्या साथीदारांसह तर घरफोडीतील मिनाज मोहम्मद रमजान अन्सारी वय पंचवीस राहणार तिरंगा चौक धुळे असे दोन्ही कारवाईतील आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात दोंडाईचा पोलीस स्टेशन व आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीज कंपनीच्या तारा चोरणाऱ्या आरोपींविरोधात धुळे व नंदुरबार जिल्ह्यात विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत.
आझादनगर पोलीस स्टेशनला सी आर नंबर दोनशे चोवीस अन्वये एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने P I L C B आणि त्यांच्या टीमने वर्कआउट केल्यानंतर अ, मिनाज मोहम्मद रमजान अन्सारी हा राहणारा आहे अन्सार मस्जिदीजवळ धुळे, याला ताब्यात घेतला असता त्याच्याकडनं आपण संपूर्ण माल रिकव्हर करायचे जवळजवळ शहाऐंशी हजार पाचशे रुपयाचा माल याच्यामध्ये रिकव्हर केलेला आहे. याच्यामध्ये मिनाजवर पूर्वीचे चार गुन्हे दाखल आहेत, आझादनगर देवपूर, आझादनगर अजून एक आणि पश्चिम देवपूर असे आपण एकूण चार गुन्हे याच्यामध्ये पूर्वीचे देखील दाखल आहेत. दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे कॉपर वायर आणि लोखंडी वायर याच्या चोरी संदर्भामध्ये एक गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने P I L C B Shriram Pawar आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं काम करून याच्यामध्ये दोन आरोपी अटक केलेले आहेत. त्यांचे नाव आहेत आसिफ हनीफ शहा, हा राहणार आहे नंदुरबार शहाद्याचा, आणि दुसऱ्याचं नाव आहे गोपाल काशीनाथ ठाकरे, हा देखील राहणार आहे श शहादा नंदुरबारचा. या दोघांवरही एकूण शहादा पोलीस स्टेशन येथे अ, दहा गुन्हे दाखल आहेत आणि आपला हा दोंडाईचा गुन्हा दाखल आहे. आणि या अनुषंगाने आपण जवळजवळ सर्व माल रिकव्हर केलेला आहे. जवळजवळ दहा लाखाच्या आसपास हा अ, माल आहे, तो आज संपूर्ण आपण रिकव्हर केलेला आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एल सी बीच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.